खासदार *डॉ. श्रीकांत शिंदे* यांच्या वाढदिवसानिमित्त दिवा शहरातील माजी नगरसेवक शैलेश पाटील यांच्या वतीने गरजू महिलांना मोफत रिक्षा वाटप करण्यात आलाय. हा उपक्रम *डॉ. श्रीकांत शिंदे* यांच्या ठाणे येथील निवासस्थानी पार पडलाय. सामाजिक उपक्रमातून वाढदिवस साजरा करण्याच्या उद्देशाने शैलेश पाटील यांनी हा उपक्रम हाती घेतला होता. या कार्यक्रमात *डॉ. श्रीकांत शिंदे* यांच्या हस्ते महिलांना रिक्षा सुपूर्द करण्यात आल्या. यावेळेस लाभार्थी महिलांनी आनंद व्यक्त करत शिंदे गटाचे आभार मानले. या उपक्रमाबद्दल बोलताना माजी नगरसेवक शैलेश मनोहर पाटील यांनी सांगितले की गरजू महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी हा प्रयत्न असून भविष्यात असे आणखी उपक्रम राबवले जातील. या कार्यक्रमाला आमदार राजेश मोरे, माजी उपमहापौर रमाकांत मढवी, विभाग प्रमुख भालचंद्र भगत, स्थानिक महिला रिक्षा चालक, नागरिक, पदाधिकारी आणि लाभार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमचे सन्माननीय खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सन्माननीय नगरसेवक दिवा उपशहर प्रमुख शैलेश मनोहर पाटील यांनी स्तुत्य असं उपक्रम राबवलेला आहे. याच्या आधीसुद्धा त्यांनी 10 रिक्षा दिल्या लाडक्या बहिणींना, आजसुद्धा 10 रिक्षा दिल्या लाडक्या बहिणींना आणि अजून 10 रिक्षा देणं बाकी आहे. shivsena पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीप्रमाणे 80% समाजकारण आणि 20% राजकारण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून, तसेच आमचे सन्माननीय सर्वांचे लाडके आधीचे मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज शैलेश मनोहर पाटील यांनी लाडक्या बहिणींना 10 रिक्षांचं वाटप इथे केलं.
अनेक वेळा भाडे
या आज ज्या आपल्या गरजू महिला होत्या म्हणजे लाडक्या बहिणी, त्यांना रिक्षा दिली, त्यांचं त्या रिक्षावर उदरनिर्वाह चालतो सर्वांचं. याच्या आधी सुद्धा साहेबांनी असेच उपक्रम राबवलेले आहेत. गरजू महिलांना शिलाई मशीन दिलेले आहेत, गरजू महिलांना घरघंटे सुद्धा दिलेले आहेत. असे नेहमीच उपक्रम आमचे सन्माननीय नगरसेवक शैलेश मनोहर पाटील हे राबवत असतात.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.